बघा, एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे एक हजार रुपये व एक हजार पन्नास रुपये तर व्याजाचा दर किती असा प्रश्न. अर्थात प्रश्नामध्ये व्याजाचा दसादशे दर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं एक सूत्र असं, व्याजातील फरक भागीला एका वर्षाचं सरळ व्याज आणि इथं गुणीला शंभर. ओके, प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा किंवा अशा पद्धतीचे प्रश्न आले तर हे सूत्र वापरा. गणित म्हणते एका रकमेचे, रक्कम माहीत नाही, दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अनुक्रमे एक हजार आणि एक हजार पन्नास. याचा अर्थ दोन वर्षाचं दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज बराबर एक हजार पन्नास रुपये आणि दोन वर्षाचं सरळ व्याज बराबर एक हजार रुपये असा या अनुक्रमे शब्दाचा अर्थ. अनुक्रमे म्हणजे प्रथमतः आलेलं सरळ व्याज म्हणजेच प्रथमतः आलेली ही संख्या एक हजार, नंतर आलेलं चक्रवाढ व्याज म्हणजे एक हजार नंतर आलेली ही संख्या. याचा अर्थ दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज एक हजार पन्नास, दोन वर्षाचं सरळ व्याज एक हजार. यातील फरक म्हणजे काय हो, तर वजाबाकी किती, पन्नास रुपये हा व्याजातील फरक आहे. हा फरक सूत्र सांगते त्याप्रमाणे अंशस्थानी छेदस्थानी एका वर्षाचं सरळ व्याज, दोन वर्षाचं सरळ व्याज जर का हजार, तर एका वर्षाचं सरळ व्याज किती हो, पाचशे रुपये. याचा अर्थ एका वर्षाचं पाचशे रुपये हे सरळ व्याज. छेदस्थानी मांडायचं, मांडा. अर्थ लक्षात घ्या, याचा अर्थ पाचशे रुपयाच्या सरळ व्याजावरील हे पन्नास रुपये व्याज आहे. चक्रवाढ व्याज या प्रकरणात व्यवहारात व्याजावर व्याज मिळत असते किंवा मिळवत असतात. ओके, म्हणून पन्नास ही रक्कम पाचशे ह्या व्याजावरील व्याज आहे. सूत्र सांगते त्याप्रमाणे गुणीला शंभर, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब आणि हा भाग दहानं गेला. याचा अर्थ प्रश्नामध्ये व्याजाचा दर अर्थात दसादशे व्याजाचा दर असा प्रश्न केला. उत्तर दहा टक्के पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.